न्यायालयांमधील शौचालयाची व्यवस्था दयनीय.
इकडे इकडे इकडे.
देशातील सर्व हायकोर्टाचा अहवाल सन्मानासोबतच संघटनेच्या
अपुरं चांगलं लाव ग व्यवस्थित, अपुरं चांगलं लाव व्यवस्थित.
रामकृष्णानी भाऊबीज जरी उद्या असली, आपली दिवाळी पाडवा दिवाळी भाऊबीज जरी उद्या असली तरी आज माझं बाळ पनवेलवरनं जात आहे त्याच्या कार्याला.
होत असल्याचा साने ताकाईची जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान. संसदेच्या दोनशे सभागृहात झालेल्या निवडणुकीत ताकाईची यांनी दोनशे एकतीस पैकी एकशे एकोणपन्नास मतांनी मिळवला विजय.
फार काम महत्वाचं आहे, संपलाय. I am proud of my Aditya son.
Son son.
पंतप्रधानपदी निवडलेल्या Trump सध्या जापानचे
I am proud of my son, कारण त्याला नात्यापेक्षा कामाचं स्वरूप इतकं महत्वाचं आणि हे बरोबरच आहे. तरच तो त्याच्या
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड
नात्यापेक्षा नाही.
नात्यासोबत म्हणजे नात्यामध्ये अड अडकण्यापेक्षा
ट्रम्प यांनी चीनला एकशे दिला इशारा. चीन सध्या पंचावन्न
नवीन जॉब आहे सगळ्यात महत्वाचा.
नवीन जॉब आहे हा, नवीन जॉब.
डिसेंबरपर्यंत व्यापार करार चीनमधील टॅरिफ शंभर टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा अमेरिकेचा इशारा.
आणि तो अंशूला पण घेऊन जाणार आहे. तुम्हाला असं वाटलं होतं अंशूला चार दिवस ठेवलं माझ्याकडे. अंशू, मला असं वाटलं होतं की तू चार दिवस माझ्या पप्पाकडे राहशील.
बिहारमधील चहा विक्रेत्याकडे एक कोटी रोख आणि सव्वा दोन किलो सोनं चांदीचे दागिने सापडले.
अंशू माझं बाळ आहे पण
पंच्याऐंशी एटीएम कार्ड आणि
हा तुझा भाऊ आहे का?
इकडे.
असंख्य कागदपत्र जप्त.
तो माझा भाऊ आहे.
चहा विक्रेत्याच्या उत्पन्नाच्या स्रोताचा अंदाज करत असल्याची माहिती.
आणि आणि त्याच्या अकाउंटला मी पंचवीस हजार रुपये टाकले आज
हा, ती पण तिचा भाऊ आहे.
दयनीय. देशातील सर्व हायकोर्टांचा अहवाल.
दिवाळी, जेणेकरून त्याला. आधी तू सांग, तुझ्या अकाउंटला आलेले पंचवीस हजार तू काय करणार? Very seriously.
उत्तर प्रदेशमधील आग्रा लखनौ एक्सप्रेसवेवर मोठा गोंधळ.
ये वाली लूँ क्या?
नाही, सो सोना.
सोना सोना.
फतेहाबादमध्ये टोल कर्मचाऱ्यांनी गाड्या टोल न घेता रोखून अकराशे रुपये बोनस दिल्यानं कर्मचारी नाराज.
ओ तात्पुरतं एक नोट ता ताटात द्या त्याला.
नाराज कर्मचाऱ्यांनी टोल न घेता
चल,
शिस्तीत.
गाड्या सोडून दिल्या.
त्याच्या हातात द्या, त्याच्या आधीच्या.
भारताच्या कबड्डी संघाने पाकिस्तानी खेळाडूंशी
हे तुम्ही तुला देईल
फक्त पाच सौ.
हस्तांदोलन टाळलं.
नंतर तू माझ्याकडे.
कर्णधार ईशांत राठीनं हस्तांदोलनाला केला नकार.
अरे कोई बात नाही बोलते.
तिसऱ्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारताकडून
किधर से दूँ?
आपके पास है ना?
पाकिस्तानचा पराभव.
ये आईफोन दो ना मेरा.
<laughs>
तुर्तास वेळ झालेली आहे.
अरे नको, पाया पडतो.
नाही, पाया पड, पाया पड. मोठी बहीण आहे. मग अशा प्रकारे आमच्या घरातला हा भाऊबीज सण खूप छान झाला.
Thank you दीदी, thank you.
आणि अरे वा, माझं बाळ, माझ्या बाळाला बाबा
ए हा गिफ्ट दे हिला पण,
हाँ,
हिला पण.
राखी आणि भाई दूज अलग है.
इसमें दीदी को गिफ्ट देना.
नहीं, इसमें भाई को गिफ्ट देना.
ते ताटात टाक, ताटात टाक,
टीव्ही नाईन मराठी एकमेव.
ताटात टाक, ते माझं बाळ आहे.
जीएसटी सुधारणेमुळे आता आपलं लाडकं गोविंदचं फक्त रुपये सातशे पंचेचाळीसला.
आम्ही लोक एका रोल.
तुमच्या जवळच्या दुकानातून आजच खरेदी करा.
कशाला नाही?
गोविंद.
अरे कशाला उगाच, कशाला.
अरे.
Bank of Baroda.